आपल्या देशामध्ये अन्न प्रक्रिया उद्योग म्हणजे क्रिकेटच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर हिटमॅन रोहित शर्मासारखा आहे. देशामधले बारा टक्के जॉब आज या क्षेत्रांमध्ये दिले जातात. प्रधानमंत्री फूड प्रोसेसिंग योजनेच्या माध्यमातून सत्तावन्न हजार उद्योग लाभार्थी निर्माण झाले आहेत. एक लाख कोटीचा एक्सपोर्ट देशातील अन्न प्रक्रिया उद्योगाच्या माध्यमातून होतो आहे. देशातील पीक साठवणुकीची क्षमता सुद्धा तीन कोटी टन इतकी झालेली आहे. त्रेचाळीस हजार कोटीची परकीय गुंतवणूक झालेली आहे. एक हजार चारशे पस्तीस फूड पार्क्स मोदी गव्हर्नमेंटच्या माध्यमातून उभारण्यात आलेले आहेत. एक लाख बचत गट फूड प्रोसेसिंग युनिटच्या माध्यमातून कार्यरत झालेले आहेत. हीच तर आहे मोदी मॅजिक.